नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. सध्या भारताचं शेजारी राष्ट्र असलेल्या नेपाळमध्ये परिस्थिती अतिशय गंभीर बनलेली आहे. गेली 2 दिवसापासून आपण पाहतोय, या देशातील युवकांनी आणि नागरिकांनी केलेल्या अचानक उठावामुळं तिथं सत्ता परिवर्तन झालेलं आहे आणि इतरही अतिशय ज्या घटना घडत आहेत त्या खूप गंभीर आहेत. तिथली संसद लोकांनी, युवकांनी जाळली आहे, मंत्र्यांची घरं जाळली आहेत, तर इतरही राष्ट्रीय संपत्तीला मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. जेव्हा असा उठाव होतो तेव्हा देशाची सेनासुद्धा हतबल होते, कारण उठाव जेव्हा सर्व जनतेतून होतो तेव्हा परिस्थिती हाताच्या बाहेर जाते. खरं तर भारताला शेजारी असलेल्या राष्ट्राकडून नेहमीच हा संदेश मिळत आलेला आहे. यापूर्वी श्रीलंकेत देखील अशा प्रकारचा उठाव झालेला होता. त्यापूर्वी शेजारी काही राष्ट्रामध्येही अशा प्रकारच्या, अफगाणिस्तानीमध्येही त्याच्यापूर्वी तिथलं सरकार तिथल्या कट्टरतावाद्यांनी उलटून टाकलं होतं. अशा घटना भारताच्या आजूबाजूला नेहमीच घडत आहेत. तसं भारत राष्ट्र हे खूप मजबूत आहे, मान्य आहे. इथलं संविधान, इथली घटना आणि इथली लोकशाही खूप प्रबळ आहे. त्यामुळं जरी शेजारी राष्ट्रामध्ये अशा घटना घडल्या तरी भारतासारख्या राष्ट्रामध्ये त्या लगेच त्याचा परिणाम होईल असं काही दिसत नाही. आणि मी म्हटल्याप्रमाणे भारत राष्ट्र हे तशा बाबीला सामोरं जायला खूप ताकदवान आहे. परंतु जरी हे सगळं असलं तरी शेजारी होत असलेल्या अशा या उठावाच्या किंवा त्याच्या दाहकतेच्या ठिणग्या भारतापर्यंत नक्कीच पोचत असतात. कारण इथला नागरिकही याचा अभ्यास करत असतो की नेमकं हे का होतं आहे. आपण या दोन्ही देशाचा जर इतिहास बघितला, या उठावाची कारणं, बांगलादेशमध्येही मध्ये एक उठाव झाला. हे सगळ्या उठावाची कारणं जर बघितली, जरी त्याला इतर कारणांचा आधार दिला जात असला, जसं बांगलादेशमध्ये वेगळंच कारण दिलं गेलं किंवा श्रीलंकेतही तिथल्या काही गोष्टींची कारणं दिली गेली, परंतु नेपाळमध्ये जरी सोशल मीडियावर बॅन केला म्हणून हे कारण दिलं जात असलं तर याच्यामागं जी लोकांच्या मनात तिथल्या स्थानिक सरकारबद्दल जी खदखद असते, अविश्वास असतो, तिरस्कार असतो, चीड असते, अशी चीड अशा उठावातून बाहेर पडत असते. आणि मग एकदा हाताबाहेर गेलेला समाज लवकर नियंत्रित होऊ शकत नाही.
श्रीलंकेत मी स्वतः राहिलेलो आहे. जवळजवळ 2.5 वर्ष शांतीसेनेमध्ये श्रीलंकेत राहिलेलो आहे. तिथलं जनजीवन पाहिलेलं आहे. तिथला वांशिक जो संघर्ष आहे तो जर सोडला तर तिथं खूप चांगली परिस्थिती होती. वांशिक दंगल ही अनेक वर्षापासून चालत आलेली परिस्थिती होती आणि लिटे, ज्याला आपण Tamil Liberation Tigers of Tamil Eelam असं म्हणतो, या लिटेमध्ये आणि तिथल्या सिंहली लोकांमधला तो संघर्ष होता. त्यामुळं ठीक आहे, आपण मान्य करू, परंतु तो संघर्ष वांशिक होता, त्याला भ्रष्टाचाराचं किंवा असं काही लेबल नव्हतं. परंतु नंतरच्या काळात, कारण आम्ही जवळजवळ शांती सेनेत त्या ठिकाणी होतो, त्याला 1987 ते 88 89चा हा 90चा काळ होता. 90ला आम्ही वापस आलो तिथून. परंतु त्यानंतरच्या काळात म्हणजे जवळजवळ या 20-25 वर्षामध्ये तिथंही भ्रष्टाचाराचं स्तोम माजलं होतं आणि त्यामुळं जनता थोडी त्रस्त झालेली होती. नेमकं नेपाळमध्ये बी असंच झाल्याचं सांगितलं जातं आहे. जे अभ्यासक आहेत ते सांगतात की इथंही भ्रष्टाचारानं अतिशय कळस गाठला होता आणि त्यामुळं लोक त्रस्त होते. जे सध्या विद्यमान सध्याचे राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा बाकी जी मंत्रिमंडळ आहे त्याच्यावर लोक खूप नाराज होते. निर्णय कुठले घेतले जात नव्हते. युवकांच्यासाठी बेरोजगारीही तितकीच वाढत चालली होती आणि या सगळ्या कारणामुळं एकदा युवक रस्त्यावर आले ती शक्ती खूप मोठी असते, त्यानंतर तिच्यापुढं कोणाचं काही चालत नाही आणि नेमकं तेच नेपाळमध्ये झालं आहे. खरं तर नेपाळ एक कट्टर हिंदू राष्ट्र आहे. तिथं असं काही जातीय धार्मिक काही तेढ नाही आहे, तरीसुद्धा असं का व्हावं तिथं? तर त्याची कारणं एकच आहेत. आत्ता म्हटल्याप्रमाणे कट्टरतावाद हा जरी असला, काही ठिकाणी मी सांगितलं बांगलादेशचा जो उठाव होता हा कट्टरतावादातून होता, श्रीलंकेतला भ्रष्टाचाराच्या विरोधात होता, इथलाही तसाच लोकांच्या मनात कसं आहे, निमित्त जरी कोणतंही होत असलं तर त्या कट्टरतावादाला सामान्य जनतासुद्धा तेव्हाच साथ देते जेव्हा त्या जनतेला तिथलं सरकार अजिबात म्हणजे विश्वासात नसतं किंवा त्यांना ते मान्य नसतं. आणि म्हणून भारतासारख्या देशात ठीक आहे परिस्थिती नाही जरी म्हटलं आपण तरी तेवढी काही सुरक्षित आहे असं बी नाही. कारण भारतामध्ये सध्याच्या काळामध्ये जो आमचा प्रवास चालू आहे, एकेकाळी असं होतं भारतामध्ये एखादं निवेदन दिलं कुठल्याही आंदोलनाचं आपल्या हक्कासाठी भांडण्यासाठी सरकारच्या विरोधात असो, तर त्या निवेदनावर शासन तात्काळ दखल घेत होतं. ही 50 वर्षापूर्वीची गोष्ट. त्याच्यानंतरही काही काळ सुरक्षित राहिला, पण आता परिस्थिती खूप गंभीर आहे. भारतासारख्या देशामध्ये जो निवेदन देतो मग शासनाच्या विरोधात किंवा भ्रष्टाचाराच्या विरोधात जर नागरिकांनी तक्रार केल्या, उपोषणं केली, आंदोलनं केली, तर त्या नागरिकालाच आपण आरोपी ठरवलं जातं आणि त्या भ्रष्टाचारी जो कोणी आहे त्याला सुरक्षितता बहाल केली जाते. इथं बी तसंच आहे. त्यामुळे लोकांचा हळूहळू खरं तर अनेक गोष्टीवरचा विश्वास भारत देशातसुद्धा उडू लागलेला आहे. खास करून पोलिसावरचा जो विश्वास आहे तो बऱ्यापैकी उडालेला आहे. न्यायव्यवस्थाही अनेक बाबतीमध्ये न्यायव्यवस्था जे या ठिकाणी न्याय देऊ लागलेली आहे, अनेक प्रकरणामध्ये न्याय जो झालेला आहे तो लोकांना मान्य नाही आहे. आपण बघितलं असेल, अगदी मुंबई बॉम्बस्फोटाचे आरोपी सगळे सगळे निर्दोष सुटले. बॉम्बस्फोट घडला आहे, घडवला आहे, हे माहिती आहे, स्पष्ट आहे. मग हे नेमका कुणी घडवला? जर हे आरोपी निर्दोष असतील तर घडवला कुणी हा प्रश्न येतो. भोपाळच्या ह्याच्यात बी, भोपाळ प्रकरणात बी आरोपी निर्दोष सुटले आणि त्याला कारण सांगितलं जातं, न्यायव्यवस्था म्हणते पुरावा नाही आहे. पुरावा गोळा करण्याचं काम कोणाचं आहे? पोलिसांचं आहे ना. मग जर पोलीस पुरावे गोळा करून द्यायला सक्षम नसतील यंत्रणा, किंवा त्यांच्यावर राजकीय दबाव येत असेल तर न्याय कसा होणार आहे? आणि न्याय जेव्हा होणार नाही तेव्हा लोकांचा विश्वास उठणार आणि मग अराजकतेकडं देशाची वाटचाल सुरू असते. आम्हाला वाटतं याकडं आत्ताच लक्ष देणं गरजेचं आहे. पोलीस अधिकारी असतील किंवा अन्य IPS, IAS अधिकारी यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडणं गरजेचं आहे. राजकीय लोकांचं किती भावलं बनावं, त्यांच्या इशाऱ्यावर किती काम करावं, हे IAS, IPS सारख्या अधिकाऱ्यांनी, ज्यांनी प्रचंड अभ्यास करून बुद्धिमत्तेतून ही पदं गाठलेली असतात, त्यांनी खरं विचार करण्याची गरज आहे. परंतु आज आपण बघतो ही सगळी यंत्रणा IAS, IPS, अगदी देशाची पोलीस यंत्रणा, राज्याची पोलीस यंत्रणा इतकी जर प्रभावाखाली काम करते की त्यांना आपल्या स्वतःच्या प्रमोशन म्हणा किंवा इतर काही पदोन्नती असतील किंवा लाभ असतील याच्यापुढं आपल्या कर्तव्याची सुद्धा जाणीव राहत नाही. त्यांच्याकडे सुद्धा काही चांगले लोक आहेत, नाही असं नाही, चांगले लोक आहेत, मात्र त्यांना स्वातंत्र्य नाही. स्वातंत्र्य जरी असलं, काही लोकांनी काम केलं, जसं काल परवा आपण बघितलं असेल, अजित पवारांनी एका अधिकाऱ्याला फोन केला, लेडी अधिकारी ते बी, तिनं दिलेलं उत्तर खूप या देशाला खरं तर विचार करायला लावणार आहे. आणि तिची बाजू घ्यायला IAS, IPS संघटना कुठं गेल्या? खरं तर त्यांनी निर्भीडपणे त्यांची बाजू घ्यायला पाहिजे. जे असे अधिकारी वागतात त्यांच्यावर जर शासन काही कृती करत असेल, कारवाई करत असेल, अतिशय कर्तव्यदक्षता दाखवूनही त्यांना दबावात घेत असेल, या IAS, IPS संघटनांनी खरं तर त्यावेळेस उठाव करायला पाहिजे. परंतु या सगळ्या भावलं आहेत सध्या, काहीच खरं नाही आहे. आणि मग त्याचा परिणाम देशाच्या अशा प्रकारे लोकांच्या प्रशासनावर विश्वास ठेवण्याच्या गोष्टीवर होतो.
म्हणून आम्हाला वाटतं की आजच वेळ आणखीन गेलेली नाही भारत देशात सुधारायला. न्यायव्यवस्थेनं आता न्याय करावा लागेल. कुणाच्या तरी बाजूनं न्याय द्यायचा, राजकीय लोकांच्या बाजूनं न्याय द्यायचा. पक्ष फोडलेले लोकांना मान्य नव्हते, एकतर्फी निर्णय मान्य नव्हते, पण झाले. त्यानंतरही पुन्हा झालेल्या इतर घडामोडीतही जे न्यायालयाने निर्णय दिले, जे की लोकांनी अगोदरच गृहीत धरले होते, ते निर्णयच न्यायव्यवस्था देत राहिली तर मग मात्र कुठंतरी अवघड बनत चाललेलं आहे. आणि मग तरी आम्ही म्हणतो की नाही नाही, देश आपला सक्षमपणे चालेल. कसं शक्य आहे? ठीक आहे, चालेल, परंतु त्याला मर्यादा आहेत. शेवटी निसर्ग कोणतीही गोष्ट मर्यादेच्या बाहेर जाऊ देत नाही आणि जर जात असली तर त्याला निसर्गाकडं खूप मोठा म्हणजे उत्तर आहे, बंदोबस्त आहे. म्हणून आजच देशातील नेत्यांनी खास करून आपण बघितलं असेल, नेपाळमध्ये मंत्र्यांची घरं जाळली, कुठवर त्यांना पळावं हे कळलं नाही. एरवी तेही असेच भारतीय मंत्र्यासारखे बोलत असतील कदाचित, असं झालं तसं झालं, आम्ही हे करू ते करू, परंतु जनतेपुढं काही चालत नाही. तिथल्या कायदा मंत्र्याला तर म्हणे आपण बघितलं असेल कदाचित टीव्हीवर, कायदा मंत्र्याला अक्षरशः ताणू ताणू मारलं, लाताबुक्क्यांनी मारलं. ही परिस्थिती तेव्हा होते जेव्हा लोकांचा प्रशासनावरचा विश्वास उडत चाललेला असतो. मला वाटतं भारत देशाला आणखी वेळ आहे. भारत देशातली यंत्रणा, कारण सरकार जे गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना जास्त जवळ करू लागलेलं आहे आणि सामान्य लोकांना ज्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्यावरच गुन्हे दाखल होतात अनेक वेळा. पोलीस यंत्रणा अशीच करते आणि हे जर सगळं चालत राहिलं तर मला वाटतं लोकांसाठी दुसरी यंत्रणा नाही आहे. आणि म्हणून अशा वेळी लोक कदाचित अशा गोष्टी सहन न झाल्यानं अराजकतेकडं जाऊ शकतात. त्यांचा विश्वास जर पूर्ण उडाला तर भारत देशातसुद्धा अशी काही अवस्था परिस्थिती निर्माण झाली तर त्याचं नवल वाटायला नको. वेळ आणखीन गेलेली नाही, आजच सावरूयात. धन्यवाद.